नमस्ते, Smitasgalleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण भोगीची मिक्स भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे भाज्या घेतल्यात स्वच्छ करून. ओले पावट्याचे दाणे आहेत, तुरीचे दाणे आहेत, ओले हरभरे आहेत, मटार आहे, एक गाजर घेतला आहे, एक वांगं घेतलं आहे आणि 2 शेवग्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. आता या भाजीसाठी आपण एक वाटण तयार करूया. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, 2 चमचे खोबरं किसलेलं, 2 चमचे तीळ आहेत. हे तीळ आणि खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. सोबतच 2 मिरच्या घेतल्यात भाजून, आलं आहे आणि कोथिंबीर आहे. ह्या भाजीत आपण कांदा लसूण वापरणार नाही आहोत. आता हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि थोडंसं पाणी घालून त्याचं बारीक असं वाटण वाटून घेऊया. गॅसवरती मी कुकर ठेवला आहे, त्याच्यात 2 छोट्या पल्या तेल घालूया. तेल तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग घालूया आणि हे जे ओले दाणे आहेत ते आपण त्याच्यामध्ये घालूया. सोबतच गाजर पण घालूया आणि 2 मिनटं हे दाणे आपण सगळे तेलावरती छान असे परतून घेऊया. 2 मिनटानंतर आपण त्यात सुके मसाले घालूया. काश्मीरी लाल मिरची पावडर, मिक्स मसाला, अर्धा चमचा हळद, गरम मसाला आणि पाव चमचा हळद घालूया आणि हे मसाले पण आपण तेलावरती छान असे परतून घेऊया. मसाले छान भाजले गेलेत. आता आपण जो वांगं कापून ठेवलं ते घालूया आणि शेवग्याच्या शेंगा पण घालून व्यवस्थित मिक्स करूया. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया त्याच्यामध्ये आणि आपण जे वाटण करून घेतलं ते घालूया. मिक्सरच्या भांड्यातच पाववाटी पाणी घेतले ते पण घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. आपल्याला भाजी जास्त पातळ करायची नाही आहे. चवीसाठी थोडासा गूळ घेतला 1 चमचा आणि थोडी कोथिंबीर घालून पुन्हा भाजी व्यवस्थित मिक्स करूया आणि झाकण लावून, कुकरचं झाकण लावून एक 3 शिट्ट्या करून घेऊया आपण. 3 शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. कलर भाजीला छान आला आहे आणि सुवास पण एकदम मस्त येतोय भाजीचा. आता ही भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. सोबत मी बाजरीची भाकरी केलेली आहे, तीळ लावलेली, ती आपण घेऊया. सोबतीला कांदा आहे थोडासा. असा आपला भोगीचा बेत तयार झालेला आहे. मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.